आपको मालूम होगा छब्बीस नवंबर दो हज़ार आठ को मुंबई में एक आतंकवादी हमला हुआ था। उसके बाद जो दस साल दो हज़ार चार से दो हज़ार चौदह में कांग्रेस की सरकार थी, उन्होंने क्या किया? उसके बाद हमला हमारे पे हुआ, हमारे नागरिक उनकी हत्या हुई, उसमें बहुत लोग घायल हुए और डॉक्टर मनमोहन सिंह की जो कांग्रेस सरकार थी उन्होंने क्या उस पे रिएक्शन किया? आप बताइए, कुछ किया उन्होंने? फिर बातचीत शुरू कर दी। इस बार जब पुलवामा में हमारे चौतालीस सी आर पी एफ के जवानों ने श्रद्धांजलि पाई, हमारा क्या रिएक्शन था मोदी जी के सरकार का? बदला सिर्फ नहीं लो, जहां से वो आतंकवाद का जड़ है, जहां से वो आतंकवाद शुरू हुआ है, जिस आतंकवादी ऑर्गेनाइजेशन ने उसकी रिस्पॉन्सिबिलिटी ली थी और कही थी हम और ऐसे कार्य करेंगे, जाके वहीं पे वहीं पे उनको नष्ट किया। तो दोनों सरकारों में क्या फर्क है?
मी सांगितलं, ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, ही निवडणूक जिल्हा परिषदची नाही, ही निवडणूक महानगरपालिकेची नाही, ही निवडणूक विधानसभेची नाही, ही निवडणूक या देशाचं भवितव्य घडवण्याची निवडणूक आहे. एकीकडे भारत आणि पाकिस्तानची लढाई आहे आणि दुसरीकडे नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसची लढाई आहे. शेतकऱ्यांनी खांदे बदल केले, मोरांग्याला इकडून पकडलं आणि सारंग्याला तिकडून पकडलं, खांदे बदलले. आठ हजार कोटी रुपये अशोकराव चव्हाणांच्या सरकारनं दिले असते, पृथ्वीराज बाबांच्या सरकारनं दिले असते, हे आठ हजार कोटी रुपये अजितदादा पवारांच्या सरकारनं दिले असते तर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले नसते, मी मंत्री झालो नसतो. यांच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं शेतकऱ्यावर अन्याय केला आणि आपलं सरकार निवडून आलं. देवेंद्र फडणवीस साहेबांचे, माननीय मोदीजींचे मी आभार मानतो की त्यांनी आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात ऑनलाईन टाकले. दोन हजार बाराच्या दुष्काळाचे पैसे दिले, दोन हजार पंधराला दुष्काळ पडला, पाच हजार कोटी रुपयाचं पीक गेलं. या दुष्काळात सुद्धा आपल्या सरकारनं, केंद्र आणि राज्य सरकारनं, माननीय देवेंद्र फडणवीस असतील, माननीय आमचे दानवे साहेब असतील, मोदीजींकडे गेले, केंद्रीय मंत्र्याकडे जाऊन बसले आणि दुष्काळ दोन हजार पंधराचा या दुष्काळात पाच हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात टाकले.
मी भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष आहे, सरकार भाजपचं आहे.
तुम्हाला नगदी पैसे घेऊन तहसीलदार पाठवायचा का तुमच्या गावात? वर हात करा नगदी पैसे घेऊन पाठवणाराला. तुम्हाला बँकेमध्ये जमा करायचे का? वर हात करा. कोणाला कोणाला वाटतं बँकेत जमा करायचे? मला सांगा की हे पारदर्शक सरकार आहे. अरे पंधरा पैसे खिशात पडत होते, एक रुपया खिशात पडायला लागला. हे पंच्याऐंशी पैसे खाणारे जे दलाल होते यांचे पोट दुखायला लागले. ते म्हणते आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा न आधा हमारा. मोदीजीला पुन्हा प्रधानमंत्री होऊ देऊ नका. जर मोदी प्रधानमंत्री झाले तर पंच्याऐंशी पैसे जे मधले आपल्याला दलाली भेटत होती ती दलाली आता भेटणार नाही. म्हणून कोण कोण प्रधानमंत्री व्हायला निघाले? प्रधानमंत्री व्हायला निघाल्या मायावती उत्तर प्रदेशातून, ममता बॅनर्जी पश्चिम बंगालमधून, चंद्रबाबू नायडू आंध्रामधून, शरद पवार निघालेत महाराष्ट्रामधून. एक एक प्रधानमंत्री व्हायला निघाला. मित्र, हे प्रधानमंत्री व्हायला कसे निघाले? मायावती निघली हत्तीवर, मुलायम सिंग निघले सायकलवर, कोणी निघलं घोड्यावर, कोणी निघलं गाढवावर, निघले दिल्लीच्या दिशेनं. मला सांगा, अरे प्रधानमंत्री पदाची खुर्ची रिकामी कुठे? ती तर तुम्ही लोकांनी दोन हजार चोवीस पर्यंत मोदीजीला देऊन टाकेले. खुर्ची आहे कशी? अरे देशात विकास झाला काय? अरे मुंबईचं विमानतळ, पुण्याचं विमानतळ, मुंबईची मेट्रो, पुण्याची मेट्रो, नागपूरची मेट्रो, दिल्ली मुंबईचा कॉरिडॉर, औरंगाबादचा विकास सांगायला गेलं तर दोन दिवस लागतील. पण हे विकासावर बोलत नाही, वैयक्तिक टिपाटिपणी करतात आणि काय सांगतात? भारतीय जनता पक्ष शिवसेना जातीवादी आहे. अरे जातीवादी म्हणणाऱ्यांना कोण कोण जातीवादी म्हणता रे? ममता बॅनर्जी जातीवादी म्हणती. अरे अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये ती रेल्वे मंत्री होती रे. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री आणि ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री. मायावती आम्हाला जातीवादी म्हणते. अरे मायावती मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे लालजी टंडन उत्तर प्रदेशामध्ये मुख्यमंत्री, तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? फारुख अब्दुल्ला आम्हाला जातीवादी म्हणतात काश्मीरचे, पण फारुख अब्दुल्लाचा मुलगा उमर अब्दुल्ला अटल बिहारी वाजपेयीच्या मंत्रिमंडळात मंत्री होता, तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? अरे चंद्रबाबू नायडू, तू जातीवादी म्हणतो आम्हाला, पण मागच्याच निवडणुकीत तुम्ही आणि आम्ही एकत्र निवडणुका लढलो तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? शरद पवार आम्हाला जातीवादी जर म्हणत असतील तर पूर्वच्या सरकारमध्ये शरद पवार मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री भारतीय जनता पार्टीचे उत्तमराव पाटील हे महसूल मंत्री होते. अरे जेव्हा तुमचं जमतं तेव्हा आम्ही जातीवादी नाही, पण जेव्हा तुमचं जमायला आलं तेव्हा आम्हाला जातीवादी म्हणायला लागले. अरे जातीवादी म्हणणाऱ्यांनो, आमच्या पंक्तीत तुम्ही एकदा एकदा जेवून जायले, तुमचे खरकटे तोंड आम्हाला अजून दिसू राहिले, आम्हाला जातीवादी तुम्ही म्हणू नका.
आता त्यांनी नवा नारा लावलाय. मी आज पेपरला विचारलं, इथल्या नेत्यांनी सांगितलं, काय सांगितलं? भारतीय जनता पक्ष जर निवडून आला तर घटना बदलणार आहे. अरे मी सांगू इच्छितो, अरे घटनेला स्मरून मी बबनरावनी, चिखलीकरांनी, राष्ट्रपतींनी, पंतप्रधानांनी शपथ घेतलेली आहे, ती घटना आम्ही बदलणार आहे. तो अधिकार आहे आम्हाला. आमच्या प्रधानमंत्र्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी सभेमध्ये सांगितलं, आम्ही घटना बदलणार नाही, घटना बदलू बदलू देणार नाही. तरी आम्ही घटना बदलाची गोष्ट करता तुम्ही. मित्र, विकासाचा मुद्दा भरकटून हे दुसऱ्या मुद्द्याकडे लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करतायत. यांच्या या भरकटण्याला तुम्ही बळी पडू नका, हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आता चिखलीकर साहेबाबद्दल एक शब्द चांगला आहे साहेब. आम्ही कोणाला तिकीट दिलं तिथं म्हणायचे मॅनेज होतो, कोणाला तिकीट दिलं तर म्हणतो मॅनेज होतो. आता चिखलीकर साहेब तुम्ही तर मॅनेज होणार नाही, त्याला मॅनेज नका करू म्हणजे झालं आमचं. त्याला मॅनेज नका करू, कारण आता तुम्हाला मॅनेज बिनेज नाही, तुम्हाला सरकार आणायचं आहे. काँग्रेसला तुम्ही आता विचारा की तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण, सांगू शकत नाही. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी सांगू इच्छितो, एक काळ असा होता की तुम्ही आम्हाला विचारत होते तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण, आमची इंदिरा गांधी असं तुम्ही आम्हाला सांगत होते. मी आता सांगतो, आमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार नरेंद्र मोदी आहे. तुमचा कोण? तुमच्याजवळ प्रधानमंत्री पदाचा उमेदवार नाही. आणि घेऊन घेऊन नाव कोणाचं घेसाल तर सोनिया गांधीचं, राहुल गांधीचं नाव घेसाल. मित्र, दोन हजार चौदाच्या अगोदर, मोदीजी येण्याच्या अगोदर या सभेतल्या शेतकऱ्याला मी विचारतो, किती लोकांनी विमा काढला होता? जरा वर हात करा. मोदीजीचं सरकार यायच्या अगोदर एक पंधरा वीस लोकांनी काढला होता. आता इथं बसलेल्या किती लोकांनी विमा काढला, जरा वर हात करा. चिखलीकर साहेब, हे मोदीजीचं सरकार आहे. अरे दोन हजार चौदाच्या अगोदर भरलेला विमा भेटतच नव्हता, तर या चोट्ट्याच्या भरोश्यावर विमा काढसाल कशाला? त्याला मोदीजीचं सरकार पाहिजे. पण एका बाजूला मोदीजीचं सरकार, एका बाजूला काँग्रेसचं सरकार. मित्र, मी उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत गेलो, मी राजस्थानच्या निवडणुकीमध्ये गेलो, मी कर्नाटकाच्या निवडणुकीत गेलो. सोनिया गांधी जर यांची प्रधानमंत्री पदाची उमेदवार असन, त्या बाई आहे, त्यांचा सन्मान आहे, पण भाषण करताना एवढी चिठ्ठी लिहून आणतात आणि ही चिठ्ठी संपली की जय हिंद करून भाषण संपवून टाकतात. मला सांगा, एवढा मोठा विशाल देश चिठ्ठीवर लिहून आणल्याना कुठं चालतोय का हो? मला सांगा. मी आता लातूरमध्ये सांगितलं, प्रतापराव, मी आता लातूरमध्ये सांगितलं की माझं लग्न झालं. थोडक्यात सांगतो, चिठ्ठी आली वेळ झाल्याची. लग्न झालं म्हणजे तेव्हा झालं, आता नाही. लग्न झालं तेव्हा माझी बायको मास्तरची मुलगी होती. घरामध्ये तिची आई, तिचे वडील, तिचा भाऊ, तिची बहीण एवढंच कुटुंब होतं. माझ्या घरात साठ माणसं होते. जेव्हा बायको आली तिला असं वाटलं हे सगळे पाहुणे आहेत का काय कोण लग्नाचे. आठ दिवस झाले बायको नाही, पाहुणे किती दिवस राहणार आहे? अरे मी म्हणले आपल्या घरातले जे जाणार नाही ते पाहुणे. ती घाबरली. मला म्हणली रोज एवढं करणं आहे का स्वयंपाक? म्हणलं हो रोज एवढा करणं आहे. पंधराव्या दिवशी माझ्या आजीनं मला शिकायत केली, भाऊ पोरगी चांगली आहे, पोरगी शिकेल आहे, मास्तरची पोरगी आहे, पण स्वयंपाक येत नाही रावसाहेब. माझ्या मनाला वाईट वाटलं. मी तिला एकटीला बोलून घेतलं. म्हणलं रागवू नको मायावर. म्हणलं काही कर, दोन महिने तिकडं जाय पण स्वयंपाक शिकून ये. ती म्हणली मी शिकून येते पण तुम्ही येऊ नका. मी म्हणलं मी येणार नाही. दोन महिने बायको तिकडं गेली आणि जेव्हा परत आली तेव्हा पहिला प्रश्न मी तिला विचारला, स्वयंपाक शिकून आली का? ती म्हणली एकदम चांगला स्वयंपाक शिकून आली. म्हणलं या लोकांदेखत तू घरच्या स्वयंपाक करू नको, बिघडला तर पुन्हा शिव्या खाशीन, मला करून दाखवतो मला खरं पटन. माझ्या बायकोना एक स्टोव आणला. चिखलीकर साहेब म्हणे काय करू? म्हणलं खिचडी करून दाखव. तिना बापाकडून एक पुस्तक आणलं, खिचडी कशी करावी. आणि जेव्हा माझी बायको खिचडी करायला बसली तेव्हा त्या पुस्तकात लिहिलं होतं की एक बघून घ्या. तिनं एक बघून घेतलं. त्याच्यावर लिहिलं होतं ते स्टोवर ठेवा, तिनं स्टोवर ठेवलं. त्याच्यात लिहिलं होतं की अर्धा लिटर पाणी टाका, तिनं अर्धा लिटर पाणी टाकलं. त्याच्यामध्ये लिहिलं होतं की अडीचशे ग्राम डाळ घ्या, तिनं डाळ टाकली. त्याच्यात लिहिलं होतं अडीचशे ग्राम तांदूळ घ्या, तिनं अडीचशे ग्राम तांदूळ टाकले. त्याच्यामध्ये म्हणले होतं चिमूटभर मीठ घ्या, चिमूटभर मीठ टाकलं. मग म्हणले तेल टाका, तेल टाकलं. आणि लिहिलं होतं झाकून ठेवा, तिनं झाकून ठेवलं. म्हणलं किती वेळ लागेल? तर म्हणे अर्धा तास. तिनं आणि मी अर्धा तास मस्त गप्पा मारल्या. कारण लग्नानंतर तिकडे गेली ती पुन्हा भेटच नव्हते. अर्ध्या तास गप्पा मारल्या. अरे तिला म्हणलं खाली लागन पाय ते उघडून पाहतो जसं तसंच ते. अरे म्हणलं यात काहीच झालं नाही. तो स्टोनी शिलगावला. ती म्हणे पुस्तकात लिहिलंच नाही ती स्टो शिलगावा म्हणून. आता मला सांगा की घरातली खिचडी जर का लिहून आणून होत नाही तर देश कसा चालणार आहे लिहून आणल्याच्या बाद? याचा विचार तुम्हाला करायचा आहे मित्र. त्यालासाठी छप्पन इंचाची छाती असलेला देशाचा प्रधानमंत्री पाहिजे. छप्पन पक्षाचं कडबोळ करून एक आघाडी करणारा सरकार नाही चालत, नरेंद्र मोदी पाहिजे.